नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ऑनलाईन पद्धतीने डिजिटल 7/12 स्वाक्षरीसह शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. तर याबद्दल आलेला हा GR. तर मित्रांनो, ह्या GRमध्ये काय सांगण्यात आलेले आहे तर मित्रांनो पाहू. तर संगणकीकृत गाव नमुना नंबर 7/12च्या उतार्यावरील डिजिटल स्वाक्षरीबद्दल क्षेत्रीय महसुली प्राधिकारी व अधिकारी यांना स्पष्ट करण्यात्मक दिशानिर्देश देण्याबाबत. तर महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग दिनांक 8 ऑगस्ट 2019 रोजी आलेला हा GR. तर मित्रांनो, या GRमध्ये आपले सरकार या संकेतस्थळावरील वितरित करण्यात येणारा संगणकीकृत गाव नमुना 7/12चा उतारा हा यापुढे संबंधित तालुक्यातील नायब तहसीलदार व महसूल यांच्या संगणकीकृत स्वाक्षरीने निर्गमन करण्यात यावा याबद्दल आलेला हा GR. तर शेतकऱ्यांना हा ऑनलाईन पद्धतीने डिजिटल स्वाक्षरीसह 7/12 हा उपलब्ध होणार आहे. तर याबद्दल हा GR आलेला आहे. तर तसेच महाभूमीच्या संकेतस्थळावरील वितरित करण्यात येणारा संगणकीकृत गाव नमुना नंबर 7/12चा उतारा पूर्वीप्रमाणे संबंधित गावाच्या तलाठी व संगणकीकृत स्वाक्षरीने निर्गमन करण्यात यावा आणि तहसील कार्यालयातील फेरफार कक्षामधील वितरित होणाऱ्या संगणकीकृत गाव नमुना नंबर 7/12चा उतारा संबंधित तालुक्याच्या नायब तहसीलदार महसूल यांच्या हस्तलिखित स्वाक्षरीने निर्गत करण्यात यावा. तर सर्व गाव संगणकीकृत गाव नमुना नंबरचे उतार डिजिटल स्वाक्षरी होईपर्यंत तात्पुरती व्यवस्था आहे. तर मित्रांनो, हा ऑनलाईन डिजिटल 7/12 आपण ऑनलाईन पद्धतीने हा तहसील व तलाठी यांच्या स्वाक्षरीसह उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, डिजिटल 7/12 ऑनलाईन पद्धतीने कसा काढायचा तर याबद्दल आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम जी 7/12 जी वेबसाईट आहे ती ओपन करायची. ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला जी वेबसाईट 7/12ची या ठिकाणी तुम्हाला डिजिटल स्वाक्षरीसह 7/12 या ठिकाणी तुम्हाला हे चिन्ह दिसत असेल, त्यावर क्लिक करा. ह्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी तुम्हाला नवीन असाल तर या ठिकाणी तुम्हाला राईट न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन ID व पासवर्ड या ठिकाणी टाकायचा. टाकल्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचा जो गाव, जो गट नंबर असेल तो टाकून तुम्ही 7/12 हा डाउनलोड करू स्वाक्षरीसह डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही डिजिटल 7/12 हा डाउनलोड करू शकता. याबद्दल आलेला हा GR. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.